विजय झाला, सरकारने घेतला मोठा निर्णय. लाडक्या बहिणींची मागणी अखेर पूर्ण झाली आहे. सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींची नवरात्र गोड झाली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, अजित पवार आणि राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. नुकताच ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा झाला असून आता सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. सप्टेंबर महिना संपत आला असून सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता आमच्या बँक खात्यावरती कधी जमा होणार असा देखील प्रश्न महिलांमधून उपस्थित करण्यामध्ये येत होता आणि त्यातच आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. लाडक्या बहिणींची मागणी आता सरकारने पूर्ण केली आहे. ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा झाल्यानंतर सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता देखील सरकारने लवकर आमच्या बँक खात्यावरती जमा करावा अशी लाडक्या बहिणींची मागणी होती आणि त्या मागणीला अखेर आता यश आले आहे. कारण की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून आता सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी आदेश देण्यामध्ये आले आहेत. ज्या अधिकाऱ्यांकडे पैसे वाटप करण्याचे नियोजन असते अशा सर्व अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना या ठिकाणी देण्यामध्ये आल्या असून थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत आहे. तटकरे यांनी देखील अत्यंत महत्त्वाची सूचना या ठिकाणी आता दिली असून थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे पैसे जमा केले जाणार असल्यामुळे आता कोणत्याच लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. पूर्णपणे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. आता सर्व अधिकारी या ठिकाणी कामाला लागले असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. लाडक्या बहिणींना आता या ठिकाणी कसलीच काळजी करण्याची गरज नाही. बघा, सरकारच्या माध्यमातून तब्बल 3343 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला असून राज्यातील साधारणतः 2 कोटींपेक्षा अधिक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे पैसे हे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी eKYC करण्यासंदर्भातील देखील एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता सर्वच लाडक्या बहिणींना तर माहीतच असेल की लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी eKYC करावे लागणार आहे आणि त्याच eKYC करण्यासंदर्भामध्ये लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे, ती देखील आपण पुढे पाहणारच आहोत. आणि त्याचबरोबर आता सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली आहे. लक्षपूर्वक बघा, जिल्ह्यांची नवीन यादी या ठिकाणी जाहीर झाली असून आता सप्टेंबर महिन्याचा जो 15वा हप्ता आहे तो आता 3 टप्प्यांमध्ये वाटप केला जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्ता हा जमा केला जाणार आहे. आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता जमा होणार, तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये नेमका सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता हा कधी आणि किती वाजेपर्यंत जमा केला जाणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला असून लाडक्या बहिणींसाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींचा नवरात्र सण हा गोड झाला असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण की आता लाडक्या बहिणींची जी मागणी होती ती सरकारच्या माध्यमातून पूर्ण करण्यामध्ये आली आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाल्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आता सरकारच्या माध्यमातून सर्वच अधिकाऱ्यांना तातडीचे आदेश या ठिकाणी देण्यामध्ये आले आहेत. आता ज्या अधिकाऱ्यांकडे पैसे वाटप करण्याचे नियोजन असते अशा सर्व अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना या ठिकाणी करण्यामध्ये आल्या आहेत, कारण की या ठिकाणी सुरुवातीलाच आता ऑगस्ट महिन्याचा जो 14वा हप्ता आहे तो वाटप करायला सरकारला फार उशीर या ठिकाणी झाला होता आणि यामुळे लाडक्या बहिणी सरकारवरती नाराज झाल्या होत्या आणि आता लाडक्या बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी सरकारने या ठिकाणी लाडक्या बहिणींना नवरात्र सणानिमित्त गिफ्ट देण्याचं ठरवलं असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा जो 15वा हप्ता आहे तो या ठिकाणी वाटप करण्यामध्ये येणार आहे. आता बैठकीमध्ये सरकारने या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असल्यामुळे आता कोणत्याच लाडक्या बहिणींना या ठिकाणी कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. त्याचबरोबर महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी देखील अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी दिली आहे. आता मंत्री आदिती तटकरे काय म्हणाल्या थोडक्यामध्ये पाहत, लक्षपूर्वक पाहत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. आता कोणत्याच लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी पैसे वाटप करण्याच्या सूचना देण्यामध्ये आल्या असून पूर्णपणे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्ता जमा केला जाणार आहे. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा झाला आहे अशा सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. सरकारच्या माध्यमातून आता पैसे वाटप करण्याची पूर्ण तयारी या ठिकाणी झाली आहे. साधारणतः 3343 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला असून आता राज्यातील साधारणतः 2 कोटींपेक्षा अधिक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जमा केला जाणार आहे. महिलांना या ठिकाणी सक्षमीकरणासाठी सरकारच्या माध्यमातून हा निर्णय घेण्यामध्ये आला आहे. म्हणजेच की राज्यातील महिलांना आर्थिक दिलासा देण्यासाठी, स्वावलंबी करण्यासाठी आणि सक्षम करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आले असून महिलांना आता मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे.
त्याचबरोबर आता सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची यादी या ठिकाणी आता जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये, म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात, दुसऱ्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये आता कोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत. त्याचबरोबर तुमच्या देखील बँक खात्यावरती नेमका हा हप्ता कधी आणि किती वाजता जमा केला जाणार आहे ते देखील आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. मात्र आता त्यापूर्वी लाडक्या बहिणींसाठी ई केवायसी करण्यासंदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे, ती आपण थोडक्यामध्ये पाहूयात आणि त्यानंतर सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण बघणार आहोत. म्हणजेच की आज कोणत्या जिल्ह्यामध्ये, उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि परवा कोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पैसे वाटप केले जाणार आहेत, सविस्तरपणे अपडेट पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, माझी लाडकी बहीण योजनेची ई केवायसी लिंक आता पुन्हा सुरू झाली आहे. म्हणजेच की ई केवायसी करताना लाडक्या बहिणींना या ठिकाणी अडचणींचा सामना करावा लागत होता. म्हणजेच की ई केवायसी करताना तांत्रिक अडचण या ठिकाणी समोर आली होती, मात्र ती अडचण या ठिकाणी दूर झाली असून आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करण्याची जी लिंक होती ती आता या ठिकाणी पुन्हा सुरू झाली असून आता ई केवायसी करण्यासाठी लाडक्या बहिणींना कसलीच अडचण या ठिकाणी येणार नाही. आता थोडक्यामध्ये ई केवायसीची प्रक्रिया काय आहे ते आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. लक्षपूर्वक पाहत चला. जर आता तुम्ही ई केवायसी केली नसेल आणि तुम्हाला जर ई केवायसी करायची असेल तर त्याकरिता काय करायचे आहे तर लक्षपूर्वक बघा. सर्वात आधी तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन त्या ठिकाणी जी ई केवायसी करण्यासाठी सरकारने लिंक या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे त्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. ladkibahin.maharashtra.government.in अशा प्रकारची लिंक आहे, त्या लिंकवरती तुम्ही या ठिकाणी आता क्लिक करू शकता. त्यानंतर आता दुसरी जी स्टेप आहे ती म्हणजेच की तुमचा आधार क्रमांक आणि कॅप्चा टाकून त्या ठिकाणी OTP submit करा. म्हणजेच की आधार क्रमांक आणि कॅप्चा टाकल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती या ठिकाणी एक OTP येईल आणि तो OTP टाकून तुम्ही त्या ठिकाणी सबमिट करा. त्यानंतर तिसरी जी महत्त्वाची स्टेप आहे ती म्हणजेच की या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, तिसऱ्या स्टेपमध्ये वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. आता बघा, अविवाहित किंवा विधवा जर स्त्री असेल तर अशा महिलांनी वडिलांचा आधार क्रमांक टाकावा आणि ज्या महिला विवाहित असतील अशा महिलांनी पतीचा आधार क्रमांक टाकून OTP या ठिकाणी सबमिट करावा. अशा प्रकारची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आणि त्याचबरोबर चौथी जी अत्यंत महत्त्वाची स्टेप आहे ती म्हणजेच की यामध्ये कुटुंबातील सदस्य आणि जात प्रवर्ग भरल्यानंतर 2 प्रश्नांवर होय हा पर्याय निवडायचा आहे. म्हणजेच की तुमच्या घरामध्ये कोणी सरकारी नोकरदार नाही असे काही प्रश्न त्या ठिकाणी विचारण्यामध्ये येतील तर अशा प्रश्नांसमोर तुम्हाला होय या ठिकाणी पर्याय निवडायचा आहे. अशा पद्धतीने 2 ते 3 स्टेप झाल्यानंतर तुमची ई केवायसी ही म्हणजेच की यशस्वीरित्या पूर्ण होईल. अशा पद्धतीने आता तुम्ही ई KYC करू शकता. लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी सर्वच लाडक्या बहिणींना eKYC करण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यामध्ये आले आहे. जर तुम्ही अद्याप देखील eKYC केली नसेल तर eKYC करून घ्या. अशा पद्धतीचे सरकारच्या माध्यमातून देखील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली होती. तर आता जो या ठिकाणी सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता आहे तो आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार आणि तुमच्या देखील बँक खात्यावरती नेमका हप्ता हा कधी जमा होणार आहे ही सविस्तर अपडेट आपण राहिलेल्या 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर आता बघा, लक्षपूर्वक पाहत चला. आता जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. सप्टेंबर महिन्याचा जो 15वा हप्ता आहे तो 3 टप्प्यांमध्ये वाटप केला जाणार आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणते जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये कोणते जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते आपण थोडक्यामध्ये पाहूयात. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, पहिल्या टप्प्यासाठी 12 जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली असून यामध्ये पहिला जिल्हा ठाणे, जालना, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, अमरावती आणि अकोला या जिल्ह्यांचा पहिल्या टप्प्यामध्ये समावेश पाहायला मिळत आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये मुंबईचा काय भाग असेल म्हणजेच की मुंबई उपनगर, भंडारा, बुलढाणा, बीड, पुणे, पालघर, नाशिक, नागपूर, नांदेड, धुळे, नंदुरबार, हिंगोली आणि सोलापूर या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती दुसऱ्या टप्प्यामध्ये आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये सिंधुदुर्ग, सातारा, वाशिम, वर्धा, लातूर, रायगड, रत्नागिरी, यवतमाळ आणि मुंबई शहर अशा प्रकारे तिसऱ्या टप्प्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा 15वा हप्ता हा आता वाटप केला जाणार आहे. आणि लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची सूचना म्हणजे सर्वच लाडक्या बहिणींना eKYC करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. योजनेचा लाभ हा पुढील 5 वर्षापर्यंत चालू राहणार आहे. मात्र तुम्ही पुढील 2 महिन्यांमध्ये eKYC करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा चालू ठेवायचाच असेल तर eKYC करणे अत्यंत आवश्यक आहे. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर झाले असून आता पोस्ट बँक असेल, SBI bank असेल, या सर्व काही बँकेमध्ये सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की ज्या बँकेमध्ये ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे पैसे जमा झाले आहेत अशा सर्वच बँकेच्या खात्यावरती आता सप्टेंबर महिन्याचा देखील 15वा हप्ता जमा केला जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर नेमका सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता हा कधी मिळणार तर लक्षपूर्वक बघा चला. आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येणार आहे. राज्यातील 2 कोटींपेक्षा अधिक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार असल्यामुळे कोणत्याच लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता नेमका सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता कधी मिळणार तर समोर आलेल्या माहितीनुसार याच नवरात्र सणामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे पैसे हे जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की येत्या 3 ते 4 दिवसांमध्ये सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. आता हप्ता लवकर जमा होण्याचे 2 कारणे या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. पहिलं कारण म्हणजे नवरात्र सण असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी हप्ता जाहीर करण्यामध्ये येईल. आणि दुसरं जे महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजेच की आता सप्टेंबर महिना देखील संपत आला असल्यामुळे याच सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस म्हणजेच की येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये सप्टेंबर महिन्याचा 15वा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाऊ शकतो. अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आलेली होती. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.